मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या 3000 इंग्लिश वर्ड्स या सिरीजमध्ये, ज्या ठिकाणी आज आपण 31वा पार्ट पाहतोय. याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा मित्रांनो, आजचा पहिला शब्द तुमच्यासमोर आहे नागरिक म्हणजेच सिटीझन. बघा, नागरिक म्हणजेच काय? सिटीझन. पुढे आहे लोकसंख्या म्हणजे पॉप्युलेशन. बघा, लोकसंख्या म्हणजेच काय? पॉप्युलेशन. पुढचा शब्द आहे रहिवासी म्हणजेच रेझिडंट किंवा इनहॅबिटंट. बघा, रहिवासी म्हणजेच काय? रेझिडंट किंवा इनहॅबिटंट. पुढे आहे देशप्रेम म्हणजे पॅट्रियाटिझम. बघा, देशप्रेम म्हणजेच काय? पॅट्रियाटिझम. पुढे आहे राष्ट्रध्वज म्हणजे नॅशनल फ्लॅग. बघा, राष्ट्रध्वज म्हणजेच काय? National flag. पुढचा शब्द आहे गणराज्य म्हणजे रिपब्लिक. बघा, गणराज्य म्हणजेच काय? रिपब्लिक. पुढे बघा, पुढचा शब्द आहे सार्वभौमत्व म्हणजे सॉव्हरंटी. बघा, सार्वभौमत्व म्हणजेच काय? सॉव्हरंटी. पुढे आहे सीमा म्हणजे बाउंड्री किंवा फ्रंटियर. बघा, सीमा म्हणजेच काय? बाउंड्री किंवा फ्रंटियर. पुढचा शब्द आहे परराष्ट्र म्हणजे फॉरेन कंट्री. बघा, परराष्ट्र म्हणजेच फॉरेन कंट्री. पुढचा शब्द आहे राजदूत म्हणजे अँबॅसेडर. बघा, राजदूत म्हणजेच काय? अँबॅसेडर. पुढे आहे संधी म्हणजे ट्रिटी किंवा पॅक्ट. संधी म्हणजेच काय? ट्रिटी किंवा पॅक्ट. पुढे आहे लढाऊ म्हणजे फायटर किंवा कॉम्बॅटंट. बघा, लढाऊ म्हणजेच काय? फायटर किंवा कॉम्बॅटंट. पुढे आहे सैनिक म्हणजे सोल्जर. सैनिक म्हणजेच सोल्जर, स्पेलिंग लक्षात ठेवा. पुढचा शब्द आहे शस्त्र म्हणजे वेपन. बघा, शस्त्र म्हणजेच वेपन. पुढचा शब्द आहे दारुगोळा म्हणजे ॲम्युनिशन. बघा, दारुगोळा म्हणजेच काय? ॲम्युनिशन. पुढे आहे हल्ला म्हणजे अटॅक किंवा असॉल्ट. बघा, हल्ला म्हणजेच काय? अटॅक किंवा असॉल्ट. पुढे आहे संरक्षण म्हणजे डिफेन्स किंवा प्रोटेक्शन. बघा, संरक्षण म्हणजेच काय? डिफेन्स किंवा प्रोटेक्शन. पुढे आहे विजय म्हणजे विक्टरी. बघा, विजय म्हणजेच विक्टरी. पुढे आहे पराजय म्हणजे डिफीट. पराजय म्हणजेच काय? डिफीट. पुढे आहे शांतता म्हणजे पीस. शांतता म्हणजेच काय? पीस. पुढचा शब्द आहे करार म्हणजे ॲग्रीमेंट किंवा कॉन्ट्रॅक्ट. करार म्हणजेच काय? ॲग्रीमेंट किंवा कॉन्ट्रॅक्ट. पुढे आहे निवडणूक म्हणजे इलेक्शन. निवडणूक म्हणजेच काय? इलेक्शन. पुढे आहे मत म्हणजे वोट किंवा ओपिनियन. बघा, मत म्हणजेच काय? वोट किंवा ओपिनियन. पुढे आहे प्रचार म्हणजे कॅम्पेन किंवा पब्लिसिटी. बघा, प्रचार म्हणजेच काय? कॅम्पेन किंवा पब्लिसिटी. पुढे आहे भाषण म्हणजे स्पीच किंवा ॲड्रेस. भाषण म्हणजेच काय? स्पीच किंवा ॲड्रेस. पुढचा शब्द आहे घोषणा म्हणजे स्लोगन किंवा प्रोक्लमेशन. बघा, घोषणा म्हणजेच काय? स्लोगन किंवा प्रोक्लमेशन.
पुढचा शब्द आहे कायदा म्हणजेच ॲक्ट किंवा लेजिस्लेशन. बघा, कायदा म्हणजेच काय? ॲक्ट किंवा लेजिस्लेशन. पुढे आहे कलम म्हणजे क्लॉज किंवा आर्टिकल. बघा, कलम म्हणजेच काय? क्लॉज किंवा आर्टिकल. पुढे आहे न्याय म्हणजे जस्टिस. न्याय म्हणजेच काय? जस्टिस. पुढे आहे न्यायालय म्हणजे कोर्ट ऑफ लॉ. न्यायालय म्हणजेच काय? Court of law. पुढे आहे न्यायाधीश म्हणजे जज. न्यायाधीश म्हणजेच जज. वकील म्हणजे लॉयर. वकील म्हणजेच काय? लॉयर. पुढे आहे आरोपी म्हणजे अक्युज्ड किंवा डिफेंडंट. बघा, आरोपी म्हणजेच काय? अक्युज्ड किंवा डिफेंडंट. पुढे आहे पुरावा म्हणजे एव्हिडन्स. पुरावा म्हणजेच काय? एव्हिडन्स. पुढे आहे तपास म्हणजे इन्व्हेस्टिगेशन. बघा, तपास म्हणजेच काय? इन्व्हेस्टिगेशन. पुढे आहे शिक्षा म्हणजे पेनल्टी किंवा पनिशमेंट. बघा, शिक्षा म्हणजेच काय? पेनल्टी किंवा पनिशमेंट. तुरुंग म्हणजे प्रिझन किंवा जेल. बघा, तुरुंग म्हणजेच काय? प्रिझन किंवा जेल. पुढे आहे जामीन म्हणजे बेल. जामीन म्हणजेच काय? बेल. स्वातंत्र्य म्हणजे फ्रीडम किंवा लिबर्टी. बघा, स्वातंत्र्य म्हणजेच काय? फ्रीडम किंवा लिबर्टी. पुढचा शब्द आहे हक्क म्हणजे राईट किंवा क्लेम. बघा, हक्क म्हणजेच काय? राईट किंवा क्लेम. पुढे आहे कर्तव्य म्हणजे ड्युटी किंवा रिस्पॉन्सिबिलिटी. बघा, कर्तव्य म्हणजेच काय? ड्युटी किंवा रिस्पॉन्सिबिलिटी. पुढचा शब्द आहे जबाबदारी म्हणजे लायअबिलिटी. बघा, जबाबदारी म्हणजेच लायअबिलिटी. पुढे आहे सेवा म्हणजे सर्व्हिस. सेवा म्हणजेच सर्व्हिस. पुढचा शब्द आहे मदत म्हणजे एड किंवा असिस्टन्स. बघा, मदत म्हणजेच काय? एड किंवा असिस्टन्स. पुढे आहे देणगी म्हणजे डोनेशन. देणगी म्हणजेच काय? डोनेशन. पुढे आहे दान म्हणजे चॅरिटी. बघा, दान म्हणजेच काय? चॅरिटी. पुढे आहे प्रेम म्हणजे अफेक्शन किंवा लव. बघा, प्रेम म्हणजेच काय? अफेक्शन किंवा लव. पुढे आहे मैत्रीण म्हणजे फिमेल फ्रेंड. मैत्रीण म्हणजेच काय? Female friend. पुढे आहे नातेवाईक म्हणजे रिलेटिव्ह किंवा किन. नातेवाईक म्हणजेच काय? रिलेटिव्ह किंवा किन. पुढे आहे कुटुंब म्हणजे फॅमिली. कुटुंब म्हणजेच काय? फॅमिली. तर अशा प्रकारे मित्रांनो 1550 शब्द आपण आतापर्यंत पाहिले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. Thanks for watching.